आज दिनांक 25 फेब्रुवारी मंगळवार रोजी मध्यरात्री 3 वाजेच्या सुमारास Bhadgaon तालुक्यातील वाडे गावातील शेतकरी अरविंद फकीरा पाटील यांच्या शेतातील बंदिस्त शेडमध्ये बिबट्या या हिंस्र प्राण्याने पुन्हा 2 शेळींचा फडशा पाडला आहे. सकाळी 7 वाजेच्या सुमारास अरविंद पाटील हे शेतात गेले असता त्यांना शेळ्या मयत अवस्थेत दिसून आल्या. तसेच दिनांक 24 फेब्रुवारी 2025 सोमवार रोजी बिबट्यानेही त्यांच्या 14 शेळींचा फडशा पाडला होता. सलग 2 दिवस त्यांच्या एकाच शेडमध्ये झालेल्या हल्ल्यामुळे त्यांच्यासह गावातील ग्रामस्थ प्रचंड भयभीत झाले आहे. तरी वन विभागाने या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष देऊन लवकरात लवकर बिबट्याचा बंदोबस्त करावा, वाडे गावासहित आजूबाजूच्या खेड्यांवरील ग्रामस्थांनी अशी विनंती केली आहे. या बिबट्याचा बंदोबस्त व्हावा, नुकसान भरपाई मिळावी यासाठी सायंकाळी 6 वाजता ऑनलाईन पंचनामा देखील करण्यात आला असल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली आहे. तसेच Bhadgaon तालुक्यातील कोठली गावानजीकच शेतशिवारात देखील ट्रॅक्टर चालकास बिबट्या दिसून आला असून परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.